नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे शिमला मिरचीची भाजी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी अशी आपण शिमला मिरची बनवणार आहोत आणि खूप अशी टेस्टी पण लागते. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी इथे मी शिमला मिरची घेतली आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अशी मधोमध कट करायची. तर चारही बाजूने अशी कट करायची. आपण जसं वांग्याला कट करतो ना, तर त्या पद्धतीने अशी कट करून घ्यायची. तर सर्व मिरची अशीच कट करायची. तर इथं सर्व मिरच्या कट करून झाल्यात. तर त्यानंतर इथं वाटण करायचे शेंगदाणे आणि फक्त लसूण. त्याचं आपल्याला जाडसर वाटण करायचं आहे. तर हे दोन्ही एकत्र वाटायचं म्हणजे जाडसर वाटण होतं. शेंगदाणे जास्त बारीक नाही करायचे आपल्याला, तर आपण जाडसर वाटण करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने वाटण करायचे, असं जाडसर वाटण करायचं आपल्याला. हे पण एकदम असे थोडंसं हे जाडसर दिसलं पाहिजे ह्या पद्धतीने. त्यानंतर याच्यामध्ये थोडी हळद टाकायची. त्यानंतर याच्यात मी लाल मिरची टाकते. याच्यात थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, धना पावडर टाकायची याच्यामध्ये आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. आणि आता हे जे मिरच्या आपण कापून घेतल्या ना, तर वांग्याप्रमाणे याच्यामध्ये भरून घ्यायचे ह्या पद्धतीने. तर सर्व मिरच्यामध्ये असंच भरून घ्यायचे हे पण. त्यानंतर हा मसाला याच्यामध्ये आता भरून घ्यायचा आहे. तर एका मिरचीमध्ये मी भरला आहे ऑलरेडी. तर ह्या पद्धतीने आपण जसं वांग्यात मसाला भरतो ना त्याप्रमाणे भरून घ्यायचं आहे छान असं. तर सर्व मिरच्यामध्ये ह्याच पद्धतीने भरून घ्यायचे. तर इथे सर्व मिरच्यांमध्ये मसाला छान असा भरून घेतला आहे, तर पाहू शकता. तर आता आपल्याला या शिजवून घ्यायच्या आहे मिरच्या छान अशा. नंतर आपल्याला तेल तापून घ्यायचं याच्यामध्ये. तर इथे मी 2 पळी तेल घातलं आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यात थोडी मोहरी टाकायची आपल्याला. तर मोहरी छान फुलून द्यायची याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये जिरे टाकायचे. तर ते जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण जे मिरच्या भरून घेतल्या होत्या त्याच्यामध्ये सोडून घ्यायच्या आहे. तर मिरच्या आपल्याला हे छान अशा परतून घ्यायच्यात.
आता हे एकत्र मिक्स केल्याच्या नंतर आता जो मसाला उरला आहे ना तो पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आता पाणी टाकायचं आपल्याला आणि शिजवून घ्यायचं आहे मिरच्या झाकण ठेवून. मिरच्या शिजतील इतकंच पाणी टाकायचं आपल्याला याच्यामध्ये, जास्त नाही. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायच्यात. तर कमी गॅसवरती शिजवायचे आपल्याला. त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायच्यात. तर कमी गॅसवरती शिजवायचे आपल्याला. तर इथे आपली शिमला मिरचीची भाजी बनवून तयार झाली. एकदम झटपट अशी भाजी तयार झाली. पाहू शकता एकदम छान लागते, टेस्टी अशी चव होते. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.